हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या vlog चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आणखी तुम्ही जर चॅनल पहिली वेळेस आला असाल, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर जरूर कमेंट करा आणि लाईकही करा. आणि बघा पूर्ण रेसिपी आजची कशी वाटली. छान अशा भाज्या मी कट करून घेतलेल्या आहेत. हे आहे सगळ्या मिक्स भाज्या, पूर्ण मिक्स भाज्या आहेत. जसं की आपण काय म्हणतो त्याला, हो, पूर्ण बारीक करून घेतले आहेत, फोडून घेतलेले आहेत. पूर्ण भाज्या आहेत त्या मिक्सवाल्या. छान असं बारीक करून जिरे, मोहरी, कांदा, लसूण मिक्स करून छान असं वाटण करून त्याचं परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जे ही भाज्या आहेत आपल्या, थोड्याशा मी उकडून घेतलेल्या होत्या धुवून. कोबी आहे, भोपळा आहे, म्हणजे सर्वच भाज्या आहेत. शिमला मिरची, फ्लावर, पत्ताकोबी, बटाटो, हे अशा सर्व मिक्स भाज्या जे आपण फंक्शनमध्ये वगैरे असतात ना मिक्स व्हेजिटेबल्स भाजी, सेम तशी आहे. अशा प्रकारे करून घेतलेली आहे मी. आणि नंतर भाजून छान असं तेलामध्ये परतून मीठ मिरचू टाकून छान असं आणि लगेच शेंगदाण्याचं कूट करून घेतले आहे, तेही ॲड केलेलं आहे. आणि मी आजच्या रेसिपीमध्ये तीन भाज्या, तीन काय म्हणतात, तीन रेसिपी शेअर केल्या आहेत. आणि खूप दिवसांनी माझा व्हिडिओ आज येत आहे. जर तुम्ही पहिली वेळेस बघत असाल तर जरूर कमेंट करून सांगा. आणखीन खूप दिवस मी सुट्टी घेतली आतमध्येच, आणखी थोडंसं काम पण होतं एक्स्ट्रा. आणखीन कळेलच तुम्हाला मी काय म्हणजे खूप मस्त अशी रेसिपी झाली होती.
एक दिवस का सुट्ट्या टाकल्या चालते आणि पूर्ण रेसिपी बघून कमेंट करून सांगा.
अशा प्रकारे करून बघा. पूर्ण जर भाज्या कमी कमी असतील तर असं मिक्स व्हेजिटेबल्स भाजी खूप छान होते. कधी कधी होऊन जातं बरं, कधी एकच शिमला मिरची असते, कधी थोडीशी कोबी असते, कधी बटाटा असतं. मग ते वेस्ट करण्यापेक्षा छान अशी एका टायमाची भाजी भागून जाते. मी अशा प्रकारे केली होती, खूप छान आणि टेस्टी झाली होती. त्याच्यासोबत छान अशी ज्वारीची भाकरी टाकली मी मस्त. आणि लगेच मी दुसऱ्या हा व्हिडिओ आहे, जसं की मी घेतला आहे पोहे नाही चिवडा, काय म्हणतात त्याला, सुशेला म्हणतात आमच्या इकडे. मी लाह्याचा सुशेला करून घेत आहे. कांदा, टमॅटो आणखी कोथिंबीर, हिरवी मिरची कट करून घेतलेली होती, ती लगेच तेलामध्ये परतावून घेतली. छान अशा खूप मस्त अशी टेस्टी नाश्ता होऊन जातो ह्याचा पण. जसं की पोह्याची पद्धत असते ना, त्या प्रकारे मुलांना खूप आवडतं. जसं पोहे, उपीट आणि सुशेला हे तीन पद्धत अशा आहेत की नाश्त्याला आपण झटपट बनवून देऊ शकतो, खूपच छान. आणखी ही आहे लगेच संध्याकाळचा व्हिडिओ, जसं की परवा दिवशी कालचा आणि संध्याकाळचा मी 3 दिवसाचा व्हिडिओ ॲड करून टाकला आहे, फक्त रेसिपीचा आहे. आणखी बघा ही आहे पात्राची भाजी. कोणाकोणाला माहिती आहेत अशा भाज्या कमेंट करून जरूर सांगा. जसं की पात्राची भाजी, पुन्हा नंतर असे खूप सारे नाव आहेत, तांदूळ कुंजरगा, पुन्हा काटामाटाची, असे नावं खूप सारे आहेत. खूप छान आणि हेल्दी आणि शरीरासाठी आयुर्वेदिक हे खूप सारे याचे बेनिफिट असतातच. अशा प्रकारे मी खोडून घेतले होते, त्यावेळेस व्हिडिओ करायचा विसरून गेला. मग छान असं खोडल्याच्या नंतर बारीक करून घेतलेली आहे चिरून थोडीशी, आणि लगेच परतवून घेतली आहे तव्यावरती खालतीवरती करून. आणि लगेच मस्त असं पिळून घेतलेली गच्च पाण्यामध्ये थंड धुवून आणि गच्च पिळून घेतलेली आहे. त्याच्यानंतर प्लेटामध्ये मोकळी करून एक छान असा गोळा होतो याचा, त्याचा मोकळा करून त्याच्यावरती शेंगदाण्याचं कूट, थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकायचं आणखीन खूप छान आणि टेस्ट अशी ज्वारीची भाकरी आणि ही भाजी होते. आणि कोणी कोणी खाल्ली आहे कमेंट करून जरूर कळवा. आणि चॅनलला तुम्ही पहिली वेळेस आला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. खूप छान लागते ही भाजी अशा प्रकारे. आणखीन रानभाज्या ह्याचे बेनिफिट जितके सांगतील तेवढे कमीच आहेत बरं. आणखीन बघा छान अशी भाजी आपली, मुलांना पण फार आवडते ही भाजी. एक वेळेस करून बघा, नंतर मला कमेंट करून जरूर कळवा की ही भाजी तुम्हाला कशी वाटली. लसूण घेतलेला आहे थोडासा आणि कांदा घेतलेला आहे चिरून आणि बस एवढ्यामध्ये होऊन जाते ही भाजी. टमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालते. थोडंसं टाकले आहे मी जिरे मोहरी, तेलामध्ये परतावून घ्यायचं आहे आपल्याला फक्त. ह्याला शिजवून घेतलेलीच होती आपण, त्याला फक्त परतावून घ्यायचं आहे. थोडासा लसूण टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये क्रश करून थोडासा लसूण आणि कांदा, बस एवढंच. एवढ्या भाजीमध्ये इतकी छान आणि मस्त अशी, जसं की आपण हरभऱ्याची भाजी बनवतो ना त्याच पद्धतीने आपण ही भाजी बनवतो. मस्त आणि टेस्टी रानभाजी कशी वाटली कमेंट करून जरूर कळवा. आणि याच्यापुढे आपले डेली ब्लॉग येतीलच. आणखीन शिलाई ब्लॉग, डेली ब्लॉग आहेत आपल्या चॅनलवरती खूप सारे. आणि याच्या आधीचे पण ब्लॉग जर तुम्ही पाहिले नसतील तर जरूर बघा आणि कसे वाटले कमेंट करून जरूर कळवा. चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा. डेली ब्लॉग येतात आपले. छान अशी भाजी मस्त आता बघा, खमंग आणि एकदम टेस्टी. इतक्या दिवसाच्या नंतरच मी तुम्हाला व्हिडिओ टाकत आहे. कमीत कमी एक 15 दिवस झाले असेल माझे व्हिडिओ बंद होते. काही इश्यू आला होता प्रॉब्लेम त्या. आणखीन चालते, तुमचा असाच सपोर्ट असू द्या. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचा मनापासून आभारी. आणखीन जर तुम्ही पहिली वेळेस बघत असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर कळवा. आणखीन कोण कोण नवीन आहे तेही कमेंट करा. जरी तुमचं चॅनल असेल तर मीही तुम्हाला सपोर्ट करेन. आणखीन खूप साऱ्या तुम्हाला ब्लेसिंग, असंच नवीन नवीन रेसिपी, नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती तुम्हाला मिळून जाईल माझ्या चॅनलवरती. कमेंट जरूर कळवा, म्हणजे कमेंट करून जरूर कळवा की कशी वाटली आजची रेसिपी. ज्वारीची भाकरी पण मस्त अशी झालेली आहे अशा प्रकारे. आणि लगेच मस्त अशी भाजी, अप्रतिम अशी टेस्ट. आताही मी तुम्हाला एडिट करत होते ना 2-3 दिवसाच्या नंतर, आणखीन ती ज्या भाजीची टेस्ट मला असं आठवत होती बरं. एकदम मस्त आणि एकदम झणझणीत छान अशी गावरान भाजी झाली आहे आपली. आणि तुम्ही खाल्लेली आहे का नाही कमेंट करून जरूर कळवा. पात्राची भाजी, ओके. बघा असं असतंय. आणखी मुलांची शाळा, घरचं काम, पूर्ण ब्लॉग करणं, पुन्हा शिलाईचं काम, सगळीकडे बघून आपलं बी थोडाफार धावपळ होतच असते.
यूट्यूब फॅमिली कशा
तुम्ही जर चॅनलवर पहिली वेळेस आला तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंट करून कळून जरूर कळवा. ते बघा मला बोलणं पण डबल डबल येत आहे. आणि आता दसऱ्याचा दिवस आहे, दसऱ्याच्या दिवसामध्ये खूप सारी घाई गडबड असतेच.
झालं.
तुम्हाला लवकरच व्हिडिओ माझी. बाय.